माझ्या पण साडीचं नाव आहे.
वाव मावशी ब्युटिफुल.
नाही बा गदडी झेंडूचं फुल.
अय नालायक, ब्युटिफुल म्हणजे लय सुंदर साडी घालून आली आहे.
एवढं गाडी कचरं समजतं का मला?
गदाडी म्हणते का मग?
बरोबर आहे, तू काही पण म्हणशील का?
त्या साडीचं नाव काय?
तुझ्या साडीचं काय नाव सांगितलं?
खडखड धूमधडाका.
माझ्या पण साडीचं नाव आहे मरीमाईचा तडाखा.
काय लाव तुझ्या तडकाला आकाडी झालं सिंगर. बाजार कसं जाते?
कशी जाते?
आतेबाई बाजारी कशी जाते?
आत्याबाई जाते, तू काही मुक्कामी राहते.
तू इड का मी येते साधे आणि.
चला दुसरा नंबर.
नमस्कार मावशीबाई.
बरं नमस्कार. तू काय घेतलं?
मी का मावशीबाई, मी काल घेतलं ताक, माझं म्हणे पाक, तो नाही का ते बाबा खाजर वाक
हा विकायला घेतलं ताट. पाक. कोणता बाबा आहे?
आहे बाबा रुमालवाला.
टोपीवाला बाबा?
हा नाही बाय बाबा रुमालवाला ना.
टोपीवाला हा इकडचा बाबा नको तो बाबा आल पाडून टाकीन ना.
हा
शिंगार हा पैंजण, बांगड्या, लाली, गाजर.
शिंगार का मावशीबाई, हात पंजन, हातात बांगड्या, वटाण लाली, त्यात काजळ, माझ्या साडीचं नाव सब कुछ दिखता है.
तुझ्या साडीचं नाव आणि कुठं काय दिसताय?
अय माझ्या साडीचं नाव येते
काहीच नाही दिसताय तरी नुसता चाटा मारताय आणि म्हणे सब कुछ दिखताय. माझ्या पण साडीचं नाव आहे सर्व झाकून ठेवताय, सर्व झाकून ठेवताय.
काय नाव हो? तुला तुला दाखवणार बाजारी कशी जाते साधे आणि सरळ.
कशी जाते? बरं सर्वांची तयारी झाली, सर्व आल्या.
झाली आल्या.
चला मग, चला चला चला
अय कुठे चला का?
बाजाराला.
अगं तू काय घेतलं?
विकण्यासाठी घेतलं ना टाकणकडी फाटेल गोदडी.
काय आणि नेसाला? अगं मावशी एका काम येते का?
थंडी वाजायला लागली का जास्त कामात येते. अर्धे अर्धे आथरून घ्यायचे, अर्धे पंखरून घ्यायचे, थंडीच वाजत नाही.
ती कशी चालतं मग चाला.
चला
बाजार मोठा लवकर ढाका, मथुरेचा हाट चला निघा निघा ग. बाजार मोठा लवकर ढाका, मथुरेचा हाट चला निघा निघा ग. नंदाचा पोर मोठा दही दुधे चोरटा, सवाया खोर करी चाई वाटा. नंदाचा पोर मोठा दही दुधे.
हे मावशी, हे बाबाची माझी ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बसणं नाही.
हा
आलं ना आलं, हाताला धरलं धरलं तर धरलं, बघ ना किती जोरा जोरान दाबतोय.
दाबतोय, दाबू दे ना, तुझी बी हौस होते, त्याची बी हौस होते.
हा ए ना आलोय, माझी हौस नाही होते. अगं मला त्रास होतोय हा सोडायचं सांग ना.
ए बाबा ए, कुठून आला काय आला? ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बटणं नाही, हे नाही ते ओळख नाही परिचय.
हे नाही ते म्हणजे काय ग?
त्या मुलीच्या हाताला धरलं परंतु चुकीच्या जागेवर धरला. त्या मुलीचा हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
तुझ्या भरशावरती हात सोडू?
सोड.
हा घे, सोडला सोडला.
सोडला. अंधार भवी.
काय धरायला लावते ग?
तो हात कातड्याचा आहे ना काय चांबड्याचा आहे का?
ए मावशी, कुठे निघालात? कुठे निघालात?
बाजाराला आमच्या नवऱ्याच्या.
कोणाच्या हुकमाने? हा तुमचा नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे ग.
अरे आई ग, मावशी तुला प्रेम पडत नाही मावशी.
अशी बियाम काढत नको जाऊ ना. का
आता खरंच सांग, नवऱ्याचा नवरा डबल नवरा, नात्यानं कोण आला ग?
ही जडा
तुला काही जडा दिसतो का मी?
तो काही जडा आहे का ग? तो प्युअर छक्का आहे ना.
ए मूर्खा, काय पण बोलत असते का? खरंच मला ओळखलं नाही?
तुला ओळखायला काय कंपाडी बोर्ड आहे?
अगं वेडी आहेस, वेडी आहेस तू.
हा मी येडी आहे ना, लोकांना दगड मारते.
ए तुला सांगतो मी कोण आहे, कोणाला सांगू नको.
सहा नंबर आहे का?
काय पण बोलते मूर्खा.
का बरं लपून लपून ठेवतो?
मी देव आहे, देव देव.
कोण आहे भाऊ? आवरे माझा सकडू मकडू.
<laughs>
हे वाक वाक बंद कर भाऊ. आवरे माझा बाबू लकडू. तुला वाक वाक करायचं नाही सांगितलं ना?
का ग?
या वाक वाकच्या पायरी आमच्या गावात चार कुत्रे मेले, पाचवा नंबर तो आला साहेब.
ए देव आहे मी.
देव आहे हो. वय भाऊ, गहू गहूला पाणी भरून ये. वय उठला आणि सुटला म्हणतो मी देव आहे म्हणे. असा देव होता भाऊ.
का मावशी, असं कोणी उठान सुटाव देव बनाव, कोणी पण उठान सुटाव देव बनाव, ही गोकुळ नगरी कशी चालेल ग?
पाय ना
मावशी काल आपण कुंजवानामध्ये देव बघितले, ते देव किती सुंदर होते.
पाहिले ते देव कसे होते
आणि हा देव कसा आहे दाडाला बोकडे
पाय ना. याच्याजवळ तीस रुपये बी नाही दाढी करायला.
बघ ना.
जुनी पेटचा सदरा घालून आला आणि म्हणतो मी देव आहे देव.
हाव ना,
एवढं टँकर भरून पाणी होतं तरी आंघोळ करेल नाही त्यानं, खरकटाच येतो.
बघ ना
डोकाला तेल लावलं, टिळा लावला, पुढे आला आणि म्हणतो मी द्याव्या द्याव. अशी त्यांना लाज बी वाटत नाही, काय मोठं तोंड करून म्हणतो अजून द्याव्या द्याव.
मावशी. ते देव कसे होते?
कसे होते?
काळ्या सावळ्या रंगाचे, काळ्या सावळ्या रंगाचे, विटीवरती उभे, हाय विटीवरती उभे, कटीवरती हात, कटकुड आहे नालाय, कस काय चुकावून गेली?
कावळ्या कावळ्या रंगाचे, हा काळ्या सावळ्या रंगाचे. इटा फोडीत होता. हा विटेवर उभे, कटेवर हात, जागा चुकावून गेली ना. मग ऊन जाताना गाय गडबड.
असं हात ठेव.
हा असा ठेव तिकडे वय.
बेबी रा,
बोंबील हिरवा, हा बेंबी हिरा, गवताचा बारा
बेबी रा. आणि डॉक्टर का मावशी? ए ते रे गवताचं भाराने अगं मोतीचं तुला असलंच पाहिजे आणि शोभलंच पाहिजे,
असलाच पाहिजे आणि शबलाच पाहिजे. शबून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
तुझ्या मुलींना सांग आपापले हात जोडा.
पोरी हो आता जोडा.
जोडले?
हा भाऊ थांब रे भाऊ, तुला सुरू करायचंय ना, तिकून जाऊ दे भाऊ.
आता करू सुरुवात. काय झालं ग? हो. तिकडनं का म्हणून ग?
तिकून ओरिजिनल माल आहे, इकडे कट्टे कुठे पडेल रोड आहे, तिकडे जाशील हवा खाशी, इकडे फपाऱ्यात पडशील.
तोंडावर थुंकत होते का मूर्ख? मी माझी ओळख सांगायला सुरुवात करतो ग. वसुदेव सुतम देव कंसाचारु वरदान, वसुदेव सुतम देव कंसाचारु वरदान, देवकी परमानंदन, कृष्ण वंदे जय जगद्गुरु.
बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, ज्ञानशौली बाबा की, साई बाबा की जय, गुलाब बाबा की जय, गजानन बाबा की जय, सरस्वती माता की जय.
हरी महाराज की भगवान की जय,
बोला पीर साई बाबा की.
जय.
श्री गोला पडक्यात पडला आडवा
डोंगर
गोला प्रकाश पडला आडवा आडवा डोंगर रस्त्याला. राजबाच्या वाड्यात गडबड झाली, राजबाच्या वाड्यात गडबड झाली, वाडीवरची मंडळी खाली आली, वाडीवरची मंडळी खाली आली, आली आली ग भागाबाई, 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 आली आली.
राधा कृष्ण बसुनी वागे, राधा कृष्ण बसुनी वागे, ताल धरुनी गोपी नाचे, मी क्रीडा करुनी दाखवीते, मी क्रीडा करुनी दाखवीते, विनू मधुर स्वराने वाजवितो, विनू मधुर स्वराने वाजवितो, विनू मधुर स्वराने वाजवितो, विनू मधुर वेणू मधुर स्वराने वाजवितो, वेणू मधुर स्वराने वाजवितो. नित्य करुणी हरीचे सुमरण, नित्य करुणी हरीचे सुमरण, आत्मराधे केले कवन, मी गीता कृतीने अडवितो, मी गीता कृतीने अडवितो, विनू मधुर स्वराने वाजवितो, विनू मधुर स्वराने वाजवितो, विनू मधुर स्वराने वाजवितो, विनू मधुर स्वराने वाजवितो, विनू मधुर स्वराने वाजवितो.